पाचगाव ग्रामपंचायत हद्दीत भटक्या कुत्र्यांनी उच्छाद मांडला आहे. अगणित झुंडीने रात्रंदिवस कुत्रे नागरिकांच्या अंगावर जात आहेत, चावत आहेत. त्याचबरोबर लहान मुलांना घराबाहेर पडणे मुश्किल झाले आहे. तसेच गाडीवरून जाणाऱ्या नागरिकांच्या मागे कुत्रे लागून अपघात घडत आहेत. कळत न कळत चावलेले अथवा नखाने ओरखडल्यामुळे रेबीज झालेले पेशंट आढळले आहेत. यामुळे लहान मुले आणि नागरिकांच्या जीविताला धोका निर्माण झाला आहे. या गंभीर समस्येवर पाचगाव ग्रामपंचायत प्रशासन काय उपाययोजना करणार याची लेखी माहिती द्यावी, असे निवेदन पाचगाव व उपनगर कृती समितीमार्फत सरपंच आणि ग्रामसेवक यांना देण्यात आले. या निवेदनामध्ये पाचगाव ग्रामपंचायतीने भटक्या कुत्र्यांना धरून निर्बीजीकरण करावे, निर्बीजीकरण केलेल्या कुत्र्यांना कायमस्वरूपी लोकवस्तीबाहेर निवारा केंद्र चालू करावे, कुत्रा चावलेल्या नागरिकाला आरोग्याची काळजी घेण्यासाठी 2000 रुपये मदत ग्रामपंचायत मार्फत करावी, भटक्या कुत्र्यांना उघड्यावर सार्वजनिक ठिकाणी खाऊ घालणाऱ्या नागरिकांना दंडात्मक कारवाई करावी, प्रसंगी कायदेशीर कारवाई करावी, भटक्या कुत्र्यांना खाऊ घालणाऱ्याचा फोटो अथवा व्हिडिओ काढून ग्रामपंचायतीकडे पाठवणाऱ्या नागरिकाला रोख रक्कम बक्षीस मिळावी, अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सचिन बुरुड, विवेक काटकर, सुधीर खडके, सुशांत गवळी, जयदीप सरवदे, संतोष ओतारी यांच्यासह कृती समितीचे पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क: आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.